नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस या पिकांची लागवड केली होती अशा शेतकऱ्यांना शासनानं प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे अनुदान जाहीर केलेलं आहे आणि याची जास्तीत जास्त मर्यादा ही दोन हेक्टर आहे, म्हणजे दोन हेक्टरपर्यंत दहा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. याबद्दलचा शासन निर्णयही निर्गमित करण्यात आलेला आहे आणि यासाठी जो काही निधी लागणार होता तो निधीही मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु हे अनुदान अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेलं नाही. हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर कधी वर्ग करण्यात येणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकता, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महाआयटी व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत दिले आहेत. त्यानंतर इथं पाहू शकता, या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही जी माहिती आहे ती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर आता हे जे अनुदान आहे ते दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी जे शेतकरी असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केलं जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.